हाय, नमस्कार, मी पूजा. Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर सध्या मराठी सिने इंडस्ट्रीमध्ये किंवा पूर्ण इंडस्ट्रीमध्येच आपण बघतोय की भयपट येण्याची एक लाट निर्माण झाली आणि अशामध्येच उत्तम स्क्रिप्ट, त्याची मांडणी, अभिनयाचा उत्कृष्ट दर्जा आणि जबरदस्त बॅकग्राऊंड स्कोअर यांचा संगम असलेला एक सिनेमा म्हणजे जारण आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलाय. 5 जूनला हा सिनेमा रिलीज झाला. अंधश्रद्धा, श्रद्धा, सायकोलॉजिकल थ्रिलर अशा विषयांवरती कादंबरी लिहिणारे हृषिकेश गुप्ते यांनी जारण या सिनेमाचं लेखन आणि दिग्दर्शन केलंय. जारण सिनेमा हा फक्त एक भयपट नसून तर तो एक सायकोलॉजिकल थ्रिलर आहे असं मला बघून वाटलं. शिवाय या सिनेमात अंधश्रद्धा आणि मानसशास्त्र यांचा एक सुंदर मेळ बघायला मिळतो. जारणची कथा ही राधा म्हणजेच अमृता सुभाषने साकारलेल्या पात्राभोवती फिरते. गावाकडच्या एका मोठ्या वाड्यामध्ये लहानाची मोठी झालेली राधा लहानपणीच गंगुटी म्हणजेच Anita Date हिने साकारलेल्या जखिणीला बघते आणि गंगुटी राधावर ब्लॅक मॅजिक म्हणजेच जारण करते. त्यातून याग, वैद्यकीय उपचार घेऊन कसंबसं बरं होत राधा मोठी होते आणि नंतर लग्न करून संसार थाटते. मात्र मध्येच घडलेल्या एका अपघातामुळे राधाचं आयुष्य पार बदलून जातं. या दरम्यान आपल्याला गंगुटीची गोष्ट समजते. राधा म्हणजेच लहानपणी झालेलं जारण आणि दिवसा स्वप्न बघत तीच खरी असतात असं समजत जगणाऱ्या या राधावर तिच्या या मानसिक त्रासाचा पुढे काय आणि कसा परिणाम होतो हे दाखवत सिनेमाचं कथानक पुढे सरकतं. यामध्ये अमृताने अभिनयातून विविधांगी शेड्स साकारले. एक नंबर आणि रॉ असा तिचा अभिनय आपल्याला सुद्धा बसल्या जागेवरनं ती भीती आरामात दाखवून देतं. अनिताने साकारलेली गंगुटी अंगावर नक्कीच काटा आणते. तिचा मेकअप, तिची अहिरणी भाषेमागची मेहनत आणि तिचे एक्सप्रेशन्स नक्कीच भीतीदायक आहेत. या सिनेमाची एक पॉझिटिव्ह गोष्ट सांगायची झाली तर हृषिकेश गुप्ते यांचं दर्जेदार लेखन, उत्तम संवाद आणि AV Prafullchandra यांनी सुरेख दिलेलं असं बॅकग्राऊंड स्कोर हे कुठेही असं उगाच किंवा उगाचच द्यायचं म्हणून दिल्यासारखं नाही वाटत. या सिनेमाचं छायांकन मिलिंद जोग यांनी केलं असून उत्तमरित्या कॅमेरा अँगल्स फिरवले, त्यामुळे देखील संवाद जरी नसले तरी ते बघताना तुम्हाला ती आजूबाजूची भीती कायम दिसत राहते. अमृता सुभाष आणि Anita Date यांच्या एक नंबर अभिनयासोबतच त्यांना राजन भिसे, सीमा देशमुख, किशोर कदम, ज्योती मालशे, विक्रम गायकवाड यांची उत्तम साथ लाभली आहे. सुरुवातीपासूनच जरा संथ वाटणारा हा मूवी क्लायमॅक्सच्या दिशेने जाताना जरा वेग धरतो आणि या सिनेमाचा क्लायमॅक्स खूप भारी झालाय आणि त्यासाठी मेकर्सचे खूप अभिनंदन.
कारण सुरुवातीपासून असा काही क्लायमॅक्स असेल याविषयी आपण विचारच करू शकत नाही आणि त्यामुळे क्लायमॅक्स दिसल्यानंतर एक समाधानाची भावना प्रत्येक प्रेक्षकाच्या चेहऱ्यावरती येईल. राधाचं दिवा स्वप्न बघणं, स्वतःच्या इमॅजिनरी जगात वावरणं आणि त्यामुळे झालेला मानसिक त्रास यातून ती बाहेर पडते का? प्लॅनचेट, ब्लॅक मॅजिक अशा अंधश्रद्धांमधून आपण बाहेर पडलोय का? या सगळ्या विषयींची कारणं आणि त्याला देणारं चोख उत्तर म्हणजे जारण सिनेमा. त्यामुळे हा सिनेमा सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. या सिनेमाच्या सगळ्या चांगल्या गोष्टींसाठी माझ्याकडून या सिनेमाला 3.5 स्टार्स. तर तुम्ही हा सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा सगळ्या छान छान व्हिडिओसाठी Marathi Manoranjan Vaahiniला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.